नमस्कार. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर धनलक्ष्मी कुंचन सेवा कशी करायची आहे याबद्दल मी तुम्हाला थोडी माहिती सांगते. हा अशा प्रकारे मी धनलक्ष्मी कुंचन घेतला आहे. हा तुम्ही ऑनलाईनसुद्धा मागू शकता. हा तांब्याचा कुंचन मी घेतला आहे. तुम्ही पितळेचा, तांब्याचा किंवा तुम्हाला चांदीचा शक्य असेल तर तुम्ही तुम्हाला जो शक्य असेल तुम्ही तो कुंचन घेऊ शकता. असं नाही की तुम्ही चांदीचा कुंचन घेतला किंवा पितळेचा कुंचन घेतला तर त्या त्याने तुम्हाला महालक्ष्मी प्रसन्न होईल असं काही नाही. तुम्ही सेवा किती मनापासून करता त्याला महत्त्व आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला हा कुंचन घ्यायचा आहे. त्यानंतर हा कुंचन आल्याच्या नंतर तुम्हाला तो स्वच्छ प पाण्याने धुवून काढायचा आहे. मी त्याला असं महालक्ष्मीचा मंत्र म्हणत अभिषेक केला आहे. त्यानंतर मी एक तांब्याचं ताट घेतले, त्यामुळे हळदीने स्वस्तिक काढला आहे आणि याला कुंचनाला पण जे चिन्ह आहे भगवान विष्णूचं, माता लक्ष्मीचं, त्याला हळदी कुंकू लावून चंदन लावून घेतला आहे.
श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. ॐ श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्री ह्रीं श्री ॐ श्री ह्रीं श्री कमले कमले ह्रीं श्री महालक्ष्मी नमः.
त्यानंतर दहा रुपयाचे कॉईन ठेवून त्यावर हा कुंचन ठेवला आहे, त्यामध्ये हळदी कुंकू टाकला आहे.
ॐ श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसीद प्रसीद ॐ श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्री ह्रीं श्री महा ॐ श्री ह्रीं श्री महालक्ष्मी श्री कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्री ह्रीं श्री लक्ष्मी श्री कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमो नमः.
त्यानंतर आपल्याला जे साहित्य लागते, महालक्ष्मी जे आवडते आवडीच्या वस्तू त्या घ्यायच्या आहेत आपल्याला. कवड्या, गुंजा, कमळगट्ट्याचे मणी, हळकुंड, तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला कुंचनमध्ये थोडे तांदूळ, त्यावर हळदी कुंकू टाकून नंतर पिवळ्या कवड्या टाकायच्या आहे. पिवळ्या क कवड्या ह्या तुम्हाला धार्मिक दुकानाच्या दुकानात कुठे पण भेटून जातील.
ॐ श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमो नमः.
त्यानंतर थोडं हळदी कुंकू टाकून परत आपल्याला त्यामध्ये अक्षता टाकायच्या आहे. त्यानंतर परत आपल्याला त्यामध्ये थोडं हळदी कुंकू टाकून गोमती चक्र टाकायचे आहे.
ॐ श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्री महालक्ष्मी नमो नमः.
गोमती चक्रसुद्धा तुम्हाला धार्मिक दुकाना तिथे भेटून जातील.
ॐ श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्री ह्रीं लक्ष्मी नमो नमः.
अशा प्रकारे मी हे पाच गोमती चक्र घेतले आहे. हे गोमती चक्र दहा रुपयाला एक असे पन्नास रुपयाला पाच तुम्हाला मिळून जातील.
ॐ श्री ह्रीं श्री कमले प्रसिद्ध श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमो नमः.
त्यानंतर आपल्याला परत अक्षता टाकायच्या आहेत.
ॐ कमलालये प्रसीद प्रसीद श्री ह्रीं श्री लक्ष्मी नमो श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमो नमः.
अक्षता टाकल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये लाल गुंजा टाकायच्या आहेत. लाल गुंजा हे सुद्धा तुम्हाला दुकानात भेटून जाते. दा लाल गुंजा ह्या महालक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर विलायची, लवंग, दालचिनीचा तुकडा हे मी घेतला आहे.
ॐ श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमो नमः.
हे महालक्ष्मीला प्रिय आहेत. तुम्हाला ज्या महालक्ष्मी प्रिय वस्तू त्या तुम्ही यात टाकू शकता. त्यानंतर आपल्याला अक्षता टाकायच्या आहे, त्यामध्ये हळदी कुंकू टाकायचे आहे.
ॐ श्री ह्रीं श्री कमले
नंतर मी क कमळगट्ट्याचे पाच मणी आणले आहेत, ते सुद्धा टाकले आहेत.
कमलालये प्रसीद प्रसीद श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमो नमः.
कमळगट्ट्याचे मणी हे महालक्ष्मीला खूप प्रिय आहे.
ॐ श्री ह्रीं श्री कमले प्रसीद श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमो नमः.
त्या त्यामध्ये आपल्याला कमळगट्ट्याचे मणी टाकायचे आहेत. आणि मी त्यानंतर यामध्ये हळकुंड टाकले, तीन हळकुंड टाकले आहेत. हळकुंडसुद्धा महालक्ष्मीला अतिशय प्रिय आहे.
ॐ श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसीद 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 श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमो नमः.
त्यानंतर आपल्याला वरती परत अक्षदाने हा कलश पूर्ण भरून घ्यायचा आहे. असं का आपला हा कुंचन अक्षदाने भरून घेतल्याच्या नंतर आपल्याला फु भरून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं आहे.
ॐ श्री ह्रीं श्री कमले कमल प्रसीद प्रसीद श्री ह्रीं श्री महालक्ष्मी ॐ श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमो.
आणि तुमच्याकडे जर चांदीचा कॉईन असेल, कारण की आपण लक्ष्मीपूजनाला तर चांदीचा कॉईन आणतो, तो तुम्ही याच्यावरती ठेवायचा. नसेल तर तुम्ही दहा रुपयाचा किंवा पाच रुपयाचा कॉईन शोध ठेवू शकता किंवा चांदीचं कमळाचं फूल ती वस्तू, जी चांदीची वस्तू तुमच्याकडे असेल ती यावर ठेवू शकता व त्याला हळदी कुंकू अर्पण करून तुम्हाला फुले व्हायचे.
ॐ श्री ह्रीं श्री कमले कमलालये श्री महालक्ष्मी नमो नमः. ॐ श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसीद श्री
सध्या माझ्याकडे फुले नव्हती, त्यामुळे मी हळदी कुंकू अशी आपली भोळी भाबडी महालक्ष्मी मातेची सेवा केली आहे.
नमो नमः.
आपण सेवा किती मनापासून करतो त्याला महत्त्व आहे, आपण किती आरास करतो त्याला महत्त्व. अशा प्रकारे संपूर्ण कुंचन भरून झाल्याच्या नंतर तुम्हाला फुले व्हायची आहे. एक तुपाचा दिवा लावायचा. पूजा करायच्या आधीच तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. ते याला तुम्हाला तुपाच्या दिव्याचं निरंजन ओवाळायचं आहे, अगरबत्ती ओवाळायची, धूप ओवाळायचा आहे. नंतर तुम्ही जो काही गोड पदार्थाचा नैवेद्य करता तो महालक्ष्मी मातेला कुंच कुंचनला दाखवायचा आहे. तुम्ही सोळा वेळा श्रीसुक्त म्हणू शकता, सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता किंवा महालक्ष्मीचा मंत्र ओम श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करू शकता. जे जे महालक्ष्मीचे प्रिय मंत्र आहे या मंत्राचा जप करू शकता. अशा प्रकारे तुम्ही ही महालक्ष्मी सेवा एकादशी, पौर्णिमा, दर मंगळवार किंवा शुक्रवारी किंवा दुर्गाष्टमीच्या दिवशी करू शकता. ही सेवा मी काल दुर्गाष्टमीच्या दिवशी केली, कारण की अचानकच मा मी ऑर्डर केलं त्याला कुंचन काल अचानकच आला, त्यामुळे माझ्याकडे फुलं फुलं वगैरे बाकीचं सामान नव्हतं. मी आपली अशी साधी भोळी सेवा केली. तुम्ही सुद्धा करू प्रकारे तुम्हाला ही महालक्ष्मी मातेची सेवा करायची आहे आणि ही सेवा करताना अखंड तुम्हाला महालक्ष्मी मातेचा जप करायचा आहे. आणि तुमचे सर्व महालक्ष्मीचं स्तोत्र मंत्राचं वाचन झाल्याच्या नंतर तुम्हाला एक वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे किंवा एक वेळा विष्णू सहस्त्रनाम वाचायचे. तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही वाचू शकता, कारण की माता महालक्ष्मीची सेवा केल्यानंतर भगवान विष्णूची सेवा हे करणं महत्त्वाचं आहे. कारण की माता श्री माता महालक्ष्मी ही चंचल असते, त्यासाठी आपल्याला भगवान विष्णूची सेवा केली पाहिजे. कारण की कारण की जिथे भगवान विष्णूची सेवा येते तिथे महालक्ष्मी आपोआपच येते. तेव्हा तुम्ही पण ही धनलक्ष्मी कुंचनची सेवा अगदी साध्या भोळ्या रीतीने करून बघा, याचे तुम्हाला नक्की अनुभव येतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.